हाय फ्रेंड्स, Swad Kitchenमध्ये मी स्वाती आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. तर इथे आज घरच्याच साहित्यापासून आज आपण मस्त अशी आंबा कुल्फी करणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आणि आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या पटापट आणि एक लाईक देखील करा. तर इथे मी ना अर्धा लिटर फुल क्रीमचं असं दूध घेतलेलं आहे आणि शक्यतो असं पसरट आपल्याला भांडं घ्यायचं आहे. आणि आता दूध तापत ठेवलेलं आहे आणि ना असं गॅस कमी करायचा आहे आणि सतत ना म्हणजे असं हलवत राहायचं आहे की जेणेकरून दूध उतू जाणार नाही. आणि गॅस असं मीडियम कमी असा ठेवायचा आहे, जास्त गॅस फास्ट देखील ठेवायचा नाही आहे. तर चला आता मी दूध तापून घेत आहे. आणि ते शाई जमा झाले ना तेही आपल्याला मिक्स करून हलवत राहायचं आहे. तर इथे आपलं दूध घट्ट व्हायला लागलेलं आहे आणि 5 मिनटाभर मी ठेवलेलं होतं असं गॅस कमी करून. तर या स्टेजला आता मी साखर टाकणार आहे. एक पाव वाटी घेतलेली आहे साखर या इथे. तर तुम्हाला अजून घ्यायची असेल तर तुम्ही अजून घेऊ शकता, कारण आंबा आपल्याला टाकायचा आहे, त्याच्यामुळे आंब्याच्या चवीनुसार किती आपल्याला साखर पाहिजे त्यानुसार मी ते हापूस आंबा वापरणार आहे. आणि ते साखर टाकल्यामुळे पातळ झालेलं आहे दूध आणि याला परत आता आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे घट्ट होईपर्यंत दूध. आणि साखर टाकली की मग नंतर काही गोड होतं त्याच्यामुळे. तर या इथे बघा दूध आता ना आपलं हे घट्ट होत आलेलं आहे. तर या इथे आता थंड होण्यासाठी पंख्याखाली ठेवून देऊया आपण. बघू शकता इथे दूध बघा घट्ट झालेलं आहे, मग असे जरी पातळ दिसत असलं तरी. तर या स्टेजला ना आता काय टाकायचं आपल्याला, हा आंब्याचा मी हे करून घेतलेला आहे पल्प, एक वाटी भरून हापूस आंबा आहे ओरिजिनल, तो याच्यामध्ये टाकायचा आहे आणि मिक्स करायचं आहे. थंड झाल्यावरतीच आपल्याला टाकायचं आहे, याच्यामध्ये पाणी नाही ओतायचं आणि छान मस्तपैकी मिक्स करायचं. असे कागदाचे ग्लास आहेत, तर तुमच्या इथे आईस्क्रीमचा मोल्ड असेल तुमच्याकडे तोही तुम्ही घेऊ शकता किंवा एखाद्या कंटेनरमध्ये ठेवू शकता. तर इथे ना मी केशरच्या काड्या टाकलेल्या आहेत 4 ते 5, असे वरती छान दिसतात आणि चवीला देखील छान लागतं. आणि थंड झाल्यावरती आपल्याला बघा हे मिश्रण मी टाकून घेतलेलं आहे. तसं आपल्याला ह्याच्यामध्ये सर्व ग्लासामध्ये ओतून घ्यायचं आहे मिश्रण. तर आता हे मिश्रण मी फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आणि 4 तासाने ना मी हे ठेवलेलं मिश्रण काढून घेतलेलं आहे. 4 तासाने हे ठेवलेलं मिश्रण काढून घेतलेलं आहे मी.
तर 4 तासांनी मिश्रण काढून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये मी आईस्क्रीमच्या या काड्या टाकलेल्या आहेत आणि पुन्हा मी सेट करायला रात्रभर ठेवणार आहे. तर इथे बघा, माझ्याकडे एकच ही शेवटची कुल्फी होती, ती छोटीशी अशी राहिलेलं मिश्रण होतं ते असं, आणि मुलांनी सगळे संपवून टाकले. त्यांना मोह आवरला नाही, आईस्क्रीम मम्मीने घरी केले त्याच्यामुळे. तर असू द्या. इथे बघा किती मस्त टेक्स्चर आलेलं आहे. इथे तुम्ही वरती ड्रायफ्रूट्स देखील टाकू शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशा एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.